श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती आहे का, दररोज श्री स्वामी चरित्र वाचणारा भक्त कधीच एकटा नसतो, कारण स्वामी स्वतः त्यांच्या आयुष्याची जबाबदारी घेत असतात. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, दररोज श्री स्वामी चरित्र वाचणे ही केवळ वाचनाची सवय नाही, ही स्वामींच्या कृपेशी जोडलेली एक जिवंत साधना आहे. अनुभवी भक्त सांगतात, जो भक्त दररोज श्रद्धेने स्वामी चरित्र वाचतो त्याच्या भोवती एक अदृश्य पण प्रभावी संरक्षण कवच तयार होते. अपघात, नकारात्मक विचार, वाईट संगत, अनिष्ट शक्ती यापासून स्वामी स्वतः त्यांचे रक्षण करतात. मन स्थिर होते, भीती चिंता कमी होते. स्वामी चरित्रातील प्रत्येक अध्याय मनाला धीर देणारा आहे. भविष्याची भीती कमी होते, अस्वस्थता, घबराट शांत होते, योग्य निर्णय घेण्याची शक्ती वाढते. मन शांत असेल तर आयुष्य आपोआप सावरते आणि हे सामर्थ्य स्वामी चरित्र देत असतं. अडचणी येतात पण नुकसान होत नाही. हो, स्वामी चरित्र वाचणाऱ्याच्या आयुष्यातही समस्या येतात, पण फरक इतकाच असतो की त्या तोडून जातात, उद्ध्वस्त करत नाहीत. नुकसान टळते, संकटातून मार्ग निघतो, शेवटी अनुभव येतो, स्वामी होते म्हणून वाचलो असं आपण म्हणत असतो. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज स्वामी चरित्र वाचन केल्यामुळे घरातील वाद विवाद कमी होतात, शांतता आणि समाधान नांदते. लहान मुलांवर भीती, नजरदोषाचा परिणाम होत नाही, कारण जिथे स्वामींचे नामस्मरण असते तिथे नकारात्मकतेला जागाच नसते. तर स्वामी आपले काम स्वतः हातात घेतात. जेव्हा भक्त म्हणतो, स्वामी माझं आयुष्य तुमच्या हाती आहे, तेव्हा स्वामी मार्गदर्शन करतात, योग्य माणसं भेटवतात, योग्य वेळेला योग्य निर्णय घडवतात. आपल्याला कळतही नाही आणि स्वामी आपलं काम करून टाकतात. तर पापप्रक्षालन व पुण्यसंचय. स्वामीचरित्र हे केवळ पुस्तक नाही, ते चैतन्यमय कवच आहे. नकळत झालेली पापे कमी होतात, पुण्य वाढते, पुढील जन्मासाठीही सद्गतीचा मार्ग तयार होतो. कसे वाचावे म्हणजेच लहान पण प्रभावी उपाय. सकाळी किंवा रात्री एकच अध्याय पुरेसा आहे. वाचनाआधी एकदा म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझे वाचन स्वीकारा.
वाचनानंतर क्षणभर डोळे बंद करून स्वामीचे स्मरण करा. इतकाच उपाय नाही, नियम नाही, फक्त श्रद्धा. स्वामीचरित्र वाचणाऱ्याला एकटेपण जाणवत नाही. अनेक भक्त सांगतात, सगळे असूनही मनात एकटेपणाच वाटायचा. पण जेव्हा दररोज स्वामी चरित्र वाचायला सुरुवात केली, तेव्हा एक वेगळीच जाणीव झाली. कोणीतरी आपल्या सोबत आहे, असं ऐकून घेतंय, आपल्याला समजून घेते. हा आधार शब्दात मांडता येत नाही, तो फक्त अनुभवता येतो. असे स्वामीचरित्र वाचल्यानंतर आपल्याला अनुभव येतो. अडलेली कामं हळूहळू चालू होतात. स्वामीचरित्र वाचताना एक गोष्ट अनेकांनी अनुभवली असेल. बंद दरवाजे अचानक उघडतात, थांबलेली कामं पुन्हा सुरू होतात. प्रयत्न कमी, परिणाम जास्त दिसतो, कारण स्वामी काम आपल्या पद्धतीने करत असतात. अंतःकरण शुद्ध होतं, वाईट सवयी सुटतात. स्वामी चरित्राचा प्रभाव फक्त बाहेरच्या गोष्टींवर नाही. राग कमी होतो, चुकीच्या सवयी सुटू लागतात, बोलण्यात गोडवा येतो. कोणी सांगत नाही, पण आतून बदल घडतो. संकट येण्याआधीच संकटे मिळवतात. अनेक अनुभवी भक्त सांगतात, स्वामी चरित्र वाचल्यामुळे वेळेआधीच इशारा मिळतो. एखादा निर्णय घ्यायचा थांबतो, चुकीचा मार्ग आपोआप टळतो, अंतर्मन सावध करतं. हीच तर स्वामीची कृपा आहे. स्वामींच्या उपस्थितीची जाणीव येते. हा मुद्दा फार खास आहे. कधी कधी वाचताना डोळे भरून येतात, अंगावर शहारे येतात, मन अनामिक शांततेने भरून जातं. ही भावना सांगता येत नाही, ती स्वामी असल्याची जाणीव असते. तर मैत्रिणींनो, स्वामीचरित्र वाचणारा भक्त स्वामींच्या दारात उभा नसतो, तो स्वामींच्या हृदयात जागा घेतो. म्हणूनच आयुष्य कोसळत नाही, संकट तोडून जातात. आणि शेवटी एकच वाक्य मनात येतं, स्वामी होते म्हणून सगळं निभावलं. जय जय श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला सुद्धा काही स्वामी अनुभव आले असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजूनही स्वामी अनुभव किंवा स्वामींविषयी काही माहिती जर घ्यायची असेल तर आपल्या व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ.